शनिवार हा शनिदेवाचा वार समजला जातो. या दिवशी न्यायदेवता शनिदेवाची पूजा करण्याचा नियम आहे. शनिवारी जप, तप, ध्यान, दान इत्यादी केल्यानं चांगलं फळ मिळतं. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी मिठाशी संबंधित उपाय केल्यानं देवी लक्ष्मी मातेची कृपाही आपल्या कुटुंबावर सदैव राहते आणि घरातील वातावरणही सकारात्मक राहतं असं म्हणतात. म्हणून शनिवारी कोणते उपाय करावेत चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचं प्रतीक मानलं जातं. याचा वापर केल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जा संपते, ग्रहस्थिती सुधारते, शिवाय आर्थिक स्थितीही मजबूत होते. मीठ समुद्रातून मिळतं आणि देवी लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे, त्यामुळे मिठाला देवी लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं. देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकृष्ट व्हावी यासाठी वास्तुशास्त्रात मिठाचे काही उपाय सांगितले आहेत. मात्र हे उपाय शनिवारी केल्यास त्याचे अनेक पटींनी लाभ मिळतात असं म्हणतात. त्यातला पहिला उपाय आहे, शनिवारी घराची साफसफाई मिठाच्या पाण्यानं करावी. यासाठी फार नाही तर केवळ चमचाभर साधं मीठ किंवा खडे मीठ पाण्यात टाकावं आणि त्या पाण्यानं घराची जागा पुसावी, म्हणजेच लादी पुसून काढावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. यासोबतच आपल्या घरात देवी लक्ष्मी मातेचं कायम वास्तव्य राहतं आणि तिचा आशीर्वादही सदैव आपल्या सोबत राहतो. मात्र गुरुवार हा दिवस सोडून कधीही दररोज हा उपाय केला जाऊ शकतो. त्यानंतरचा दुसरा उपाय, शनिवारी काचेच्या ग्लासामध्ये थोडं मीठ आणि पाणी टाकून नैऋत्य दिशेला ठेवावं. या पाण्याची वाफ झाल्यास हा ग्लास पुन्हा पाण्यानं भरावा. हा उपाय त्या दिवसभरापुरताच करावा असं म्हणतात. असं मानलं जातं की हा उपाय केल्यानं व्यक्तीच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. याचबरोबर शनिवारी दिवशी काही छोटे छोटे उपायसुद्धा केले जाऊ शकतात. त्यात तिसरा उपाय म्हणजे शनिवारी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावे. यामुळे घरात सुखसमृद्धी येते. चौथा उपाय करू शकता तो म्हणजे शनिवारी पितरांना जल अर्पण करावं. यासोबतच आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करावा. यामुळे घरावर अकल्पित संकट येत नाही. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्या झाडाला पाणी द्यावं आणि पाणी देताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत 7 प्रदक्षिणा घालाव्यात. ही प्रार्थना त्रिदेवांपर्यंत पोहोचते असं म्हणतात, कारण पिंपळाच्या झाडावर त्रिदेवांचा वास असतो. शिवाय देवी लक्ष्मीचाही पिंपळाच्या झाडात वास असतो असं म्हणतात. त्यानंतर सहावा आणि महत्त्वाचा उपाय जो शनिवार या दिवशी करावा ते म्हणजे एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, कपडे किंवा त्याला उपयोगी पडेल अशा वस्तू दान कराव्या. यामुळे शनिदेवांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. त्यानंतर सातवा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्यामुळे आपल्या कुंडलीतील साडेसातीचा त्रास दूर होऊ शकतो असा उपाय शनिवारी केला जाऊ शकतो. तो म्हणजे शनिवारी शनिदेवाला मोहरीचं तेल आणि काळे तीळ अर्पण करावेत. यामुळे कुंडलीतील साडेसातीच्या त्रासापासून आणि शनी प्रभावापासून बचाव होतो असं सांगितलं जातं. अर्थातच यापैकी हे उपाय सहज शक्य आहेत, जे शनिवार या दिवशी नक्की करून पाहावेत. यामुळे vastudosh दूर होतात.
आणि या सर्व उपायांव्यतिरिक्त शनिवारी खास करून शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय केले जातात. त्यापैकी जर तुम्हालाही शनिदेवांना प्रसन्न करायचं असेल तर हे उपाय तुम्ही करू शकता. त्यात शनिवारी शनियंत्राची पूजा केल्यास शनिदेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात असं म्हणतात. शनिदेवाच्या वाईट प्रभावांना शांत करण्यासाठी शनिवारी शनियंत्राची पूजा नक्की करावी आणि मांसाहार सोडून द्यावा. शिवाय आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावं. या दिवशी काळ्या गाईला उडीद डाळ किंवा तीळ खाऊ घालावे. याचबरोबर शनिवारी ब्रह्ममुहूर्तावर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्याला नमस्कार करून 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. या उपायानंही शनी महाराज लवकर प्रसन्न होतात असं म्हणतात. याचबरोबर कर्जाचं ओझं वाढत असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी शनिवारी काळ्या गाईला बुंदीचे लाडू खाऊ घालावेत आणि कपाळावर कुंकू लावूनच गायीची पूजा करावी. यामुळे कर्जमुक्ती होते असं म्हणतात. हे साधे सोपे उपाय शनिवारी अनेक जण करतात आणि हे ज्योतिषीय उपाय आपल्यासाठी लाभदायक सुद्धा ठरू शकतात. हे सर्व उपाय जमले नाही तर शनिवारी आवर्जून तीळ, काळे उडीद, तेल, गूळ, काळे कपडे किंवा शनिवारी कोणालाही न सांगता दान करावं. कारण शास्त्रात सांगितल्यानुसार निस्वार्थपणे आणि गुप्तपणे केलेल्या दानाचंच फळ माणसाला लवकर प्राप्त होतं असं सांगितलं जातं.
याचबरोबर वास्तुतज्ञांच्या मते जर आपल्या कुंडलीत शनिदोष किंवा शनीचा प्रभाव असेल तर आपल्या घरात शमीचं झाड शनिवार या दिवशी नक्की लावावं. हा एक उत्तम वास्तू उपाय आहे जो आपल्या कुंडलीतील शनी दोष दूर करू शकतो. घरात जर शमीचं रोप ठेवायचं झालं तर शमीचं रोप अशा प्रकारे ठेवावं की थेट त्यावर सूर्यप्रकाश पडणार नाही. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार शमीचं रोप नेहमी घराच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला लावावं. यामुळे घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा येते, ज्याचा आपल्या जीवनावर चांगला प्रभाव पडतो. मात्र हे झाड घरातून बाहेर पडताना आपल्या उजव्या बाजूला येईल असं लावावं. यामुळे नक्कीच फायदा होतो. शिवाय वास्तुशास्त्रानुसार घरात शमीचं रोप लावायचं झालं तर ते कधीही लावू नये. ती लावण्याचा योग्य दिवससुद्धा आहे. शमीचं रोप लावण्यासाठी शनिवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो, कारण त्याचा थेट संबंध हा शनिदेवाशी आहे असं म्हणतात.
आणि कोणत्याही गोष्टीचा शुभ परिणाम तेव्हाच होतो जेव्हा ती योग्य दिशेनं ठेवली असेल. त्यामुळे शमीचं रोप लावताना दिशा लक्षात ठेवावी. शमीचं रोप बाल्कनी किंवा टेरेसवर ठेवणं शुभ असतं. शिवाय त्याच्या स्थापनेसाठी दक्षिण दिशा अतिशय शुभ मानली जाते. मात्र शनीचं रोप लावायचं झालं तर योग्य दिशा म्हणजे दक्षिण आहे. जर पुरेसा आणि थेट सूर्यप्रकाश नसेल तर ते पूर्व किंवा ईशान्य दिशेनंही ठेवता येऊ शकतं. आणि आधी सांगितल्याप्रमाणे शमीचं झाड हे शनिवारा दिवशीच लावणं शुभ मानलं जातं. याचबरोबर संध्याकाळी शमीच्या रोपाजवळ दिवा लावून त्याची रोज नित्यनियमानं पूजा केल्यानं आर्थिक स्थिती मजबूत होते. 45 दिवस जर रोज संध्याकाळी शमीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा लावला तर विवाहातील सर्व अडथळे दूर होतात असं म्हणतात. याचबरोबर घराच्या ईशान्य कोपऱ्यात शमीचं झाड ठेवण्याचा सल्ला दिला जातो, कारण असं केल्यानं कुटुंबाला पैशाची कमतरता कधीच भासत नाही. व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती करण्यासाठी सुद्धा घरात शमीचं झाड लावणं शुभ मानलं जातं. याचबरोबर जर आपण एखाद्या शुभ कार्यासाठी घराबाहेर पडत असाल तर शमीचं झाड पाहूनच घराबाहेर पडावं असा सल्ला दिला जातो. यामुळे प्रत्येक कामातील अडथळे दूर होतात आणि आपण ज्या कामासाठी जात आहोत त्यात आपल्याला यश मिळतं. याचबरोबर शमीचं रोप हे दैवी आणि अतिशय पवित्र मानलं गेलंय, त्यामुळे त्याची लागवड करताना स्वच्छ मातीचा वापर करावा. तुमच्या घरी सुद्धा शमीचं रोप किंवा झाड आहे का? त्याची पूजा तुम्ही कोणत्या पद्धतीने करता? ते तुमच्या घराच्या कोणत्या दिशेला आहे आणि त्याचे लाभ तुम्हाला काही जाणवलेत का? हे शेअर करायला मात्र विसरू नका. तर आधी सांगितल्याप्रमाणे शनिदेवाचे आशीर्वाद लाभून वास्तूमधील दोष दूर व्हावे असं वाटत असेल तर हे घरगुती उपाय शनिवारी नक्की करून पाहावेत, कारण vastudosh निवारणासाठी दर शनिवारी आवर्जून हे उपाय केले तर त्याचे नक्कीच लाभ प्राप्त होतात आणि शनिकृपासुद्धा आपल्यावर राहते असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा शनिवार या दिवशी vastudosh घालवण्यासाठी अशा प्रकारचे काही उपाय करता का आणि त्याचे तुम्हाला काय लाभ जाणवलेत हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.